शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या Hajari farm आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलवर. माझ्या पाठीमागे आपला कलिंगडाचा दोन एकराचा प्लॉट आहे. पाच बाय सव्वावरती लागवड आहे. आज कलिंगडाचा चौदावा दिवस आहे आणि विशेष म्हणजे बियाणे लागवड आहे. आता बियाणे लागवड महत्त्वाची की रोप लागवड, तर याविषयी आपण वेगळा व्हिडिओ बनवू. पण आज आपला व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की बियाणे लागवड केल्यानंतर ज्या काही एक दोन अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं ते म्हणजे कतरण महत्त्वाची, कटवम ज्याला आपण म्हणतो. एक अगदी छोट्या छोट्या रोपांवरती काही किड्यांपासून कतरण केली जाते, तो एक महत्त्वाचा प्रॉब्लेम. आणि दुसरं गोष्ट सुरुवातीला येणारी नागअळी, म्हणजे अगदी लहान रोपावर नागअळीचा प्रादुर्भाव जर झाला त्याच्यावरती नियंत्रण कसं मिळवायचं. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कतरण, कारण कतरण याचं प्रमाण जर वाढलं तर ही अतिशय घातक बियाणे लागवडमध्ये अतिशय घातक कीड ठरू शकते, कारण पूर्ण झाड उद्ध्वस्त करण्याची ताकद याच्यामध्ये आहे. आणि नागअळी या दोन्ही याच्यावर कंट्रोल कसा करायचा हे या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की समजून जाईल. आणि आपण आपल्या प्लॉटवर याच्यावर नियंत्रण कसं मिळवलं, कारण आज आपला जवळपास चौदा दिवसाचा प्लॉट आहे. आता याच्यावर कतरणसुद्धा थांबलेली आहे आणि नागअळीचा प्रादुर्भावसुद्धा नाही आहे. तर या दोन्ही गोष्टीवर आपण नियंत्रण कसं मिळवलं हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तर चला लगेच वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, म्हणजे असेच जेणेकरून असेच कलिंगडाचे व इतरही जे आपण व्हिडिओ बनवत असतो ते व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तुरीचे असो, चण्याचे असो, कापसाचे असो, इतर सर्व सर्व पिकांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत असेच पोचत राहतील. चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. एक पाच सेकंद फक्त सबस्क्राईब करायला लागतात, पण त्याच्यामुळे आम्हाला एक नवी उमेद मिळते. शेतकऱ्यांना शेतकऱ्याला सबस्क्राईब करण्यात कोणतीच अडचण नसू शकते. तर चला मित्रांनो, वेळ वेळ वाया न घालवता आपण लगेच मुद्द्यावर येऊ. कतरण कटवम म्हणजेच किड्यांपासून सुरुवातीला जर्मिनेशन झाल्या झाल्या झाल्याची कतरण होते ती एवढी जास्त प्रमाणात होऊ शकते. जर आपण याला कंट्रोल लवकर केलं नाही तर एवढ्या जास्त प्रमाणात होऊ शकते की अख्खा म्हणजे जवळपास तीस ते चाळीस पर्सेंटपर्यंत ही कतरण होऊ शकते. आपल्या प्लॉटवरही सुरुवातीला झाली. बियाणे लागवडीमध्ये जर्मिनेशन झाल्यानंतर जी कतरण होणारी आहे तर ती कंट्रोलमध्ये आपण आणली कशी, आणायची कशी हे नाही सांगत, आणली कशी, कारण आपण स्वतः शेतात प्रयोग करून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतो. तर कंट्रोलमध्ये आणली अशी की सुरुवातीला आपण लार्वासिन मारलं, जे की दीड लाख पॉवरचं एक निंबोळी म्हणू शकतो आपण, ते औषध आहे. ते आपण पंधरा एम एल प्रतिपंप घेतलं होतं. त्याच्यानंतर आपण तीन स्टेपमध्ये ही कतरण थांबवली. त्याच्यानंतर लगेच एक दिवस आड आपण लगेच ड्रीपने डेंटासू, सुमोटुमो कंपनीचं डेंटासू सोडलं, ते आपण एक पन्नास ग्रॅम सोडलं. जवळपास मला वाटतं त्याचा शंभर ग्रॅम एकरीचा डोज आहे, पण आपण पन्नास ग्रॅम यासाठी सोडलं की आपले रोपं खूप छोटे होते, त्यामुळे आपण पन्नास ग्रॅम सोडलं. पण रिझल्ट पन्नास ग्रॅमने सुद्धा अतिशय उत्तम आलेले आहेत. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कार्बोफ्युरॉन आणि सल्फर, ऐंशी percent W D G sulphur आणि कार्बोफ्युरॉन दी जवळपास दोन एकराला म्हणजे आपल्या दोन एकरामध्ये तेरा हजार सहाशे पन्नास रोपं इथं बसलेली आहेत, झाडं इथं बसलेली आहेत. त्यामध्ये दीड किलो कार्बोफ्युरॉन आणि सॉरी तीन किलो कार्बोफ्युरॉन आणि दीड किलो सल्फर हे मिक्स करून लेबरच्या साहाय्यानं आपण झाडाला बांगडी पद्धतीने दिलं, जेणेकरून मल्चिंगवर नाही तर मातीवर, म्हणजेच आतमध्ये असलेले किडे हे कतरण करतील नाही. कार्बोफ्युरॉन हे कॉन्टॅक्ट पॉयझन आहे, तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळे सुद्धा या तीन गोष्टी केल्यामुळे अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला आलेले आहेत. आपल्या शेतातील कतरण ही जवळपास थांबलेलीच आहे शंभर टक्के. त्याप्रमाणे मित्रांनो आपल्याला कतरणीवर या तीन स्टेपमध्ये चांगले रिझल्ट आपल्याला आलेले आहेत. आणि आता प्रायमरी स्टेजला आले येणारी नागळी, म्हणजेच नागळी ही सुरुवातीच्या स्टेजला नागळीचा प्रादुर्भाव होतोच कलिंगडावर. तर त्या स्टेजला जास्त वाढण्याच्या अगोदर म्हणजे जवळपास आपल्या ही कतरणची जी ट्रीटमेंट आहे ही जवळपास नऊ ते दहा दिवसापर्यंत पूर्ण कंप्लीट झाली होती. त्याच्यानंतर जवळपास अकरा ते बाराव्या दिवशी आपल्याला प्रायमरी स्टेजमध्ये नागळीचा प्रादुर्भाव दिसला होता. सुरुवातीला एखाद दोन झाडावर दिसला होता, पण त्याच्या एक प्रिकॉशन म्हणून आपण लवकरच फवारणी घेतली, कारण प्रभाव जर जास्त वाढला तर कंट्रोल करायला वेळ लागतो. त्यासाठी आपण त्याला कंट्रोल करायसाठी म्हणजे कलिंगडाच्या बाराव्या दिवशी कंट्रोल करायसाठी आपण क्रिस्टल कंपनीचं ॲबॅसिन हे औषध घेतलं. त्यामध्ये पंधरा लिटर पंपासाठी आपण पंधरा एम एलचा डोस त्याचा घेतला आणि आज चौदावा दिवस आहे, म्हणजे बाराव्या दिवशी आपण ते तो स्प्रे घेतला आणि चौदावा दिवस आहे, तर त्याचेसुद्धा अतिशय उत्तम रिझल्ट आपल्याला मिळालेले आहेत. त्याच्यामुळे नागअळीच्या कंट्रोलसाठी जर तुम्ही ॲबॅसिन सुरुवातीच्या स्टेजला, प्रायमरी स्टेजला जर नागअळीच्या ॲबॅसिन जर फवारलं तर अतिशय उत्तम रिझल्ट आपल्याला याचे मिळतात, हे आपल्याला या माध्यमातून दिसून आलं. आता यापुढील जे ट्रीटमेंट आपण करणार आहोत ते आपल्या संपर्कात असलेले शेतकरी जे बरेच वर्षापासून कलिंगडाची लागवड करतात त्यांच्या माध्यमातून आपण संपर्क ठेवून पुढील ट्रीटमेंट आपली चालू आहे. हेही ट्रीटमेंट त्यांच्या माध्यमातूनच केली, कारण आपलं पहिलं वर्ष असल्यामुळे आपल्याला आपल्याला पाहिजे तसा अनुभव नसल्यामुळे आपल्या संपर्कात असलेले चांगले चांगले शेतकरी ज्या या क्षेत्रातील अनुभवी शेतकरी आहेत कलिंगडाच्या माध्यमातून, कलिंगडाच्या बाबतीत त्यांच्याजवळून संपर्क करून किंवा प्लॉटवर प्लॉट दाखवून जे ट्रीटमेंट आपण करतो ती आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर व्हिडिओला सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण ही ट्रीटमेंट जर कारण आपण या प्लॉटवरती अतिशय म्हणजे होईल शक्य तेवढ्या कमी खर्चामध्ये हा प्लॉट आणण्याचा प्रयत्न करू. कारण कलिंगडा तुम्हाला माहिती आहे खर्च खूप लागतो, पण त्या खर्चामध्ये किती आपल्याला बचत करता येते आणि कमी खर्चामध्ये प्लॉट कसाचा डेव्हलप चांगला होईल याच उद्देशानं आपण पुढे काम करू. आपल्या चॅनलशी जोडून राहा आणि अधिक तुम्हाला याच्या बाबतीत वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजेच पाणी व्यवस्थापनावर असेल किंवा बियाणे रो बियाणे लावावे की रोप लावावे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींवर तुम्हाला जर व्हिडिओ लागत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून अपलोड करेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब जर अजूनही केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.